काय कचरा पडला तर त्याची व्यथा काय होणार आहे? तो म्हणजे काय करणार साहेब? काय करणार नाही. मी सभापती आहे, उद्या तुम्ही ऑफिसला या, मी फॉर्म टाकतो त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यावरती. लगेच एक अशी नोटीस मारली की तुमच्या हरगर्जीपणामुळे जे प्रस्ताव जो आहे पुलाचा आणि खाडीवरच्या पुलाचा तो बंद पडलेला आहे आणि जो पूल चालू आहे त्याच्यावरनं जाणारी माणसं जर चालत असताना जर तुटला पूल आणि जी खाडीमध्ये पडली आणि जर त्यांचा वध झाला किंवा त्यांची जीवाची हानी झाली तर तुमच्यावरती मी मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करीन. हे जेव्हा कडक पत्र त्यांच्या टेबलावर आपटलं, त्या लोकांनी 15 दिवसामध्ये आपल्या पुलाचा कामाचा प्रस्ताव पाठवला आणि लगेच पुलाला मंजुरी झाली. हे कोणाला करता येत नाही का? याच्याकरता आपला कळकळीचा माणूस आपल्याला असावा लागतो आणि एक जिम्मेदार माणूस असावा लागतो. कारण ही 5 वर्ष असतात ना, ही 5 वर्ष फार महत्वाची असतात आणि त्याच्याकरता जी पण गोष्ट चालते ती तर ती अनुकरण त्याचं करावं लागतं. सगळ्यांना माहिती आहे आपल्याला काय करायचं आहे आणि जे निवडून आल्याबरोबर जे पण आपल्या व्यथा आहेत त्या मांडल्याशिवाय ठेवणार नाही. इथे चाळी ज्या बनल्या त्या चाळी आपल्या लोकांनी बनवल्या असतील, कोणी नगरसेवक, आमचा त्यांना कधीच विरोध नाही. पण जे नागरिक आपले इथे आलेले आहेत, तुम्ही नागरिक सुविधा देण्याचं पण कर्तव्य पार पाडत नाही आणि तुम्हाला ज्या पण आपल्या चाळीचे लोक इथे आले असतील, मी निवडून आल्याबरोबर तुम्हाला सगळ्या सुविधा कोणी तुम्हाला नागरिक लोक असतात, तुम्हाला करणार नाही पाहिजे. कोणाला घाबरायची गरज नाही. मला माहिती आहे तुमच्या काळूवरचा लोणी खडारा इथे फिरतोय, पैशाचा माज आहे त्याला. आणि आमच्या ताईंना धमकी देतो इनलिगल कामाची. अरे हात लावून बघ, तुझ्या केसापासून ट्रकापासून केसापर्यंत तुला ओरबडून कसा काढीन तर तुझं सगळं बांधून सगळ्या चाळी माझ्याकडे आहे. लक्षात ठेवायचं, जे कमावलं ना ते व्यवस्थित खा, पचवण्याची शक्ती ठेव. नाहीतर विजू पाटीलला डिवचला ना, नाहीतर पंजा मारला ना, तर लक्षात ठेवायचं तुझं काय होईल. हे धंदे चालले नाही पाहिजेत. कमाव, तू पण, तुम्ही पण भूमिपुत्र आहे, कमवा, गोडीपुराने खा आणि गोडीपुराने जा. कोणाला ब्लॅकमेल करायला तुमच्या अवकात अजिबात नाहीये. तुमच्यापेक्षा आम्ही कितीतरी वजनदार आहोत आणि कितीतरी काय करू शकतो, पण आमची बुद्धिमत्ता नाही. आमचे भूमिपुत्र कोण पण असो, कुठल्या पण पक्षाचा असो, तो आमचा आहे आणि त्याच्या पोटावरती मारायचं हे आमच्या वाडवडिलांनी शिकवलं नाही कधी. माझ्या वडिलांपासून आमची संस्कृती आहे. आजच्या पिढीला मी सांगू शकतो की 1952 साली इथल्या भगिनी, इथल्या महिला त्या चंद्रपाडाच्या विहिरीवरती पाणी भरायला जायच्या.
त्या टायमाला त्या तिथल्या झऱ्याचं पाणी माझ्या वडिलांनी गोविंद नारायण पाटील सो खर्चाने पाईपलाईन आणून या तलावावरती दिलं होतं. मी मोठा झाल्यानंतर तिथल्याच लोकांनी मला सांगितलं आणि त्या गोविंद शेठचा मी मुलगा आहे आणि तुमच्या प्रत्येक प्रत्येकाला मुलगा आहे. आणि त्याच्याकरता आई चंडिकेचा आम्हाला आशीर्वाद आहे, त्याबरोबर तुमचा पण आशीर्वाद राहावा. जे काय करायचं ते बोलायचं नाही पण करून दाखवणार आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या नादी लागला तर ते चांगलं होणार नाही एवढं सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील आगे बढ़ो.